महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार ह भ प मधुकर महाराज गिरी यांचं काल सोळा मे रोजी सकाळी सोलापूर येथे हॉस्पिटलमध्ये निधन झालंय. त्यांचं वय पंच्याण्णव वर्ष होतं. गिरी महाराजांच्या निधनाने वारकरी संप्रदायावर मोठी शोककळा पसरली आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील नान्नज येथे गिरी महाराजांवर अंत्यसंस्कार करण्यात आलेत. ह भ प मधुकर महाराज गिरी हे महाराष्ट्रातील एक ज्येष्ठ कीर्तनकार, समाजप्रबोधनकार आणि वारकरी संप्रदायाचे प्रचारक होते. त्यांनी आपल्या आगळ्या वेगळ्या विनोदी शैलीतील कीर्तनांनी संपूर्ण महाराष्ट्राला मंत्रमुग्ध केलंय. गिरी महाराजांचे कीर्तन हे केवळ धार्मिक प्रवचन नसून त्यात विनोद, सामाजिक संदेश आणि अध्यात्म याचा सुंदर संगम होता. गिरी महाराजांनी आपल्या कीर्तनामधून समाजातील विविध विषयांवर प्रकाश टाकलाय, ज्यामुळे प्रेक्षकांना हसत हसत विचार करण्याची प्रेरणा मिळाली आहे. त्यांच्या कीर्तनामध्ये विनोदी शैलीचा वापर करून त्यांनी सामाजिक प्रश्नावर भाष्य केलंय, ज्यामुळे त्यांचे कीर्तन सर्व वयोगटामध्ये लोकप्रिय झालेत. ह भ प गिरी महाराजांनी कीर्तनामधून समाजाला हसत हसत विचार करण्याची प्रेरणा दिली आहे. त्यांचे योगदान वारकरी संप्रदायात आणि मराठी सांस्कृतिक परंपरेत सदैव स्मरणात राहील.